नमस्कार मित्रांनो, कमळी ह्या मालिकेत पुढील भागांमध्ये आपल्याला असं काही बघायला मिळणार आहे की कमळीच्या जीवावर उठलेली अनिका ही कमळीला कसं संपवण्याचा विचार करते ते सगळं आपल्याला ह्या भागात बघायला मिळणार आहे. पण त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक द्यायला विसरू नका. आपण बघतो की काही अपघात चुकून होत नाहीत, ते ठरवून घडवले जातात आणि कधीकधी एका पावलांच्या अंतरावरती जिवंत राहणं आणि संपणं हे ठरलेलं असतं. आज अशीच एक रात्र इथे आपल्याला बघायला मिळणार आहे, जिथे एका मुलीचा जीव धोक्यात आहे, म्हणजेच आपल्या कमळीचा जीव धोक्यात आहे आणि एका आईचा कट उघड पण होणार आहे. रात्री उशिरा कॉलेजमधून बाहेर पडलेली कमळी रस्त्याच्या कडेनं चालत असते आणि हातात फाईल असते, तर डोक्यात उद्याच्या जबाबदाऱ्या हे तिला माहीतच नसतात की आज तिचा मार्ग कुणीतरी आधीच ठरवलेला आहे. दुसरीकडे आपण बघतो की काळा रंगाच्या कारमधनं नयनतारा आणि अनिका हे दोघीही शांत बसलेले असतात. चेहऱ्यावरती भाव नाही, पण डोक्यामध्ये थंड आणि निर्दयी निर्णय त्याच्या डोक्यामध्ये येत असतात. ती ड्रायव्हरला म्हणत असते, हॉर्न नको आणि ब्रेकही नको, हे अपघातासारखंच दिसायला हवं. कार हळूहळू तिथेच पुढे सरकते आणि कमळी रस्ता ओलांडायला जाते आणि तेवढ्यातच तिकडून कार येते. एक क्षण, दोन क्षण आणि अचानक वेगातच येणारी कार, हेडलाईट्स, झोत आणि कमळीच्या डोळ्यात हे काय? ती स्तब्ध होते आणि पाय हलतच नाहीत आणि श्वास पण तिचा तिथेच अडतो आणि त्याच क्षणी कमळी असं जोरात आवाज पण येतो आणि हा आवाज ओळखीचा आहे आणि तो घाबरलेला तर आहेच आणि तो धावतच येतो आणि तो म्हणजे आपला ऋषी. तो कमळीचा हात पकडतो आणि तिला पूर्ण ताकदीने मागे ओढतो. कार त्याच्या अगदी समोरून वाऱ्यासारखीच निघून जाते आणि ब्रेक्सचा आवाज येतो, लोकांची किंचाळी आणि मग एकदम शांतता पण असते. कमळी थरथरत जमिनीवरती बसलेली आहे आणि डोळ्यात पाणी आणि हात अजून पण थरथरत आहेत. ऋषी तिच्या समोर बसतो आणि म्हणतो की तुला काही झालंय का? त्याचा आवाज तुटलेला असतो आणि घाबरलेला असतो. कमळी मान हलवते आणि म्हणते, नाही, पण मला वाटतं मी चुकलेली आहे. ती पूर्ण वाक्य बोलू शकत नाही आणि ऋषी तिचा हात घट्ट धरतो. मी असताना असं काही होणार नाही असं तो ठामपणे म्हणतो आणि तो रस्त्याकडे पाहत असतो. कारचा नंबर त्याच्या डोळ्यामध्ये कोरला गेलेला असतो. हा अपघात नव्हता ते त्याला नक्कीच माहिती पडतं आणि तो हळू आवाजात म्हणत असतो की कोणीतरी हे मुद्दाम केलेलं होतं. दूर उभी असलेली काळी कार आता नयनतारा त्याच्यातून सगळं पाहत असते आणि ऋषी कमळीला वाचवतो. हे दृश्य तिच्या डोळ्यासमोर आलेलं आहे. तिच्या ओठांवरती हलकं पण थंड स्मित आहे.
आज नशीब तिच्या बाजूने होतं म्हणून ती वाचली असं ती स्वतःचीच म्हणत असते. पण प्रत्येक वेळी असं होणार नाही असं ती मनात म्हणत असते. तिथेच ड्रायव्हर तिला विचारतो, मॅडम पुढे काय करायचं? तेव्हा नयनतारा आणि अनिका हे दोघीही खिडकी बाहेर पाहते आणि म्हणते की आज नाही असं म्हणते. खेळ अजून संपलेला नाही आणि कार अंधारातून तिथून बाहेर निघून जाते. रस्त्याच्या कडेला ऋषी कमळीला उभं करतो आणि कमळी त्याच्याकडे पाहतच राहते. त्या नजरेत भीती कमी आणि विश्वास जास्त दिसतो. तू वेळेवर आला नसतास ना तर माझं काय झालं असतं असं तो मनामध्येच ती कमळी मनामध्येच विचार करत असते. ऋषी तिच्याकडे पाहतच राहतो आणि ही कायमच वेळेवर येईल असं तो म्हणतो, कारण तुझ्या आयुष्याची किंमत फक्त आणि फक्त मलाच कळते कमळी असं तो मनामध्ये म्हणत असतो. कमळीचे डोळे तिथेच पाणावतात, पण दूर कुठेतरी एक कट अजूनही जिवंत आहे. कारण हा अपघात नव्हता, तो अपघात घडवला गेला होता. हा पहिला वार होता आणि पुढच्या भागामध्ये आपल्याला याच्यापेक्षाही जास्त धोका आपल्याला बघायला मिळणार आहे. तर त्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.